नमस्कार, मी मानसी. न्यूज अनकटच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मुख्यमंत्र्यांचा नववर्षाच्या पहिल्याच दिवशी गडचिरोली दौरा, सुरक्षा दलाच्या जवानांशी साधला संवाद. जेजुरी गडावर भाविकांची गर्दी, नव्या वर्षाची सुरुवात खंडोबाच्या दर्शनाने. मस्साजोग ग्रामस्थांचे सामूहिक जलसमाधी आंदोलन, महिलांसह ज्येष्ठ नागरिकही उतरले पाण्यात. आणि कोल्हापूरच्या स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात चांगल्या सुविधा द्याव्यात, प्रकाश आबिटकर यांची मागणी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून ते या ठिकाणी विविध विकास कामांचे लोकार्पण तसेच शाळा, रुग्णालय, पोलीस निवासस्थाने इत्यादींचं उद्घाटन करतायत. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी पोलीस आणि सुरक्षा दलाच्या जवानांशीही संवाद साधल्याचं पाहायला मिळालंय. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी नवीन वर्षानिमित्त सोशल मीडिया एक्सवर पोस्ट केली आहे. 25 वर्षात अनेक बदल झाले तरी काही गोष्टी तशाच आहेत. मराठी माणूस अजूनही महाराष्ट्राच्या राजधानीत असुरक्षितच असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलंय. तसेच मराठीवर हल्ला केल्यास मराठी म्हणून अंगावर येईन आणि हिंदू माणसाच्या गळ्याला नख लावल्यासही अंगावर येईन असंही राज ठाकरे म्हणाले आहेत. आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जेजुरीच्या खंडोबा गडावर भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. श्री खंडोबाचं दर्शन घेऊन नव्या वर्षाची सुरुवात करत अनेक भाविकांनी येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर केल्याचं पाहायला मिळालं. श्री खंडोबाच्या दर्शनासाठी जेजुरी गडावर लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी.
आज नवीन वर्ष 2025चा पहिला दिवस आहे, 1 जानेवारी. आणि 1 जानेवारी रोजी आज आपण जर पाहिलं तर जेजुरी गडावर मोठ्या प्रमाणावर भाविक हे देवाच्या दर्शनाला आलेले आहेत. आणि आज जो वर्षाचा पहिला दिवस आहे, या पहिल्या दिवसाची सुरुवात देवाच्या दर्शनाने करण्यासाठी हे भाविक मोठ्या प्रमाणात जेजुरी गडावर आलेले आहेत. जेजुरी गडावर आल्यानंतर जेजुरीच्या मंदिरामध्ये हे भाविक दर्शन घेताना आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात रांगा ह्या जेजुरीच्या गडावर दर्शनासाठी लागलेला आपल्याला पाहायला मिळते. जेजुरीमध्ये आज भाविकांची प्रचंड अशी मोठी गर्दी आहे. जवळपास 1 ते 1.5 लाखाच्या आसपास भाविक हे जेजुरी गडावर येतील असा अंदाज वर्तवला जातोय. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि यानिमित्त जेजुरी गडावर अगदी मोठ्या प्रमाणात भाविक आल्याचं पाहायला मिळते. न्यूज अनकटसाठी राहुल शिंदे, जेजुरी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी पंढरपुरात श्री विठ्ठलाचं दर्शन घेतलंय. नववर्षाच्या सुरुवातीला सकारात्मक ऊर्जा मिळावी यासाठी त्यांनी देवदर्शन केलं. यावेळी कुटुंबातील वाद संपू देत अशी मनोकामना त्यांनी पांडुरंगाच्या चरणी केल्याचं त्यांनी माध्यमांना सांगितलंय. कोल्हापूरच्या स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात शहरी भागासह ग्रामीण भागातील गरजू आणि गरीब रुग्ण येत असतात. येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला आरोग्य सुविधा देण्याबरोबर त्यांच्यावर चांगले उपचार करावेत, याबाबतीत कोणत्याही तक्रारी येऊ देऊ नका असे निर्देश सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलेत. आबिटकर यांनी रुग्णालयाची पाहणी करून तेथील व्यवस्थेचा आढावाही घेतलाय. वेळ झाली बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत करते. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 3 आठवडे उलटूनही अद्याप मुख्य आरोपी फरार आहेत. आरोपींना पकडण्यात पोलिसांना अपयश आल्याने मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक झाले असून सर्व गावकऱ्यांनी नववर्षाच्या पहिल्याच दिवशी सामूहिक जलसमाधी आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं. वाल्मिक कराड यालाही पकडण्यात पोलिसांना अपयश आलं, मात्र तो स्वतःहून हजर झालाय. त्याच्यासोबतच्या इतर फरार आरोपींना तात्काळ अटक करावी आणि त्यांना फाशी द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या जलसमाधी आंदोलनात मृत संतोष देशमुख यांचा मुलगा देखील सहभागी झाल्याचं पाहायला मिळालंय. भंडारा शहरातील शास्त्री चौक येथे असलेल्या बियर बारमध्ये तरुणांमध्ये झालेल्या भांडणात एकावर तलवारीने प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. या तरुणाच्या डोक्यावर तलवारीचे घाव झाल्याने त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 3 आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस करत आहेत. बीड जिल्ह्यात आणखी एका व्यक्तीचं अपहरण करत हातपाय बांधून त्यांच्याकडून खंडणी उकळल्याची घटना घडल्यामुळे जिल्ह्यात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय. ज्ञानेश्वर इंगळे यांचे कळंब चौक केज येथून पहाटे 5 वाजता काही लोकांनी अपहरण केलं. त्यांना पाटोदा तालुक्यातील चुंबळी फाटा परिसरातील एका पेट्रोल पंपासमोरील बंद इमारतीमध्ये डांबून ठेवण्यात आलं होतं. ज्या लोकांनी त्यांना उचलले ते लोक पीडित व्यक्ती इंगळे यांच्या ओळखीचे असल्याची माहिती समोर येत असून सुटका झाल्यावर या घटनेबाबत इंगळे यांनी एका व्हिडिओद्वारे माहिती दिली आहे.
बोला.
मला सकाळी 5 वाजता आपल्याला मुंबईला जायचंय म्हणून त्यांना आपल्याला पंकजाताईकडून 20 लाखाचं पत्र आणायचं म्हणून 2 लाख रुपये 10% घेऊन सोबत बोलविले आणि कळंब चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली. गाडी यायली म्हणून गाडीकडे वाट बघत बसलो तर पोलीस स्टेशनमधून गाडी आली आणि मला कळंब चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो. निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नरडं आवळलं दोरीने, पण पॅक आवळलं नाही. मी दोन्ही हात असे मध्ये घालून ठेवलेले होते, त्याच्यामुळं काय झालं नाही. मग त्याच्यानंतर इथं पाठवा त्याच्या पुढं जे पेट्रोल पंप बंद पडलेला आहे त्याच्या पुढं आल्यानंतर राईटला उजव्या हाताला एक बंगला आहे, त्या बंगल्यामध्ये आणून मारहाण केली आणि मला मध्ये रूम मध्ये कोंडून ठेवलं, पायाला कुलूप लावला, साखळी लावून हाताला दावेनं बांधलं आणि तुझं आता संध्याकाळी बघू काय करायचंय ते. माझ्या खिशातले 2,07,000 आणि मोबाईलमध्ये माझे 51,000 रुपये फोन पेवर आहे.
लाच प्रकरणांमध्ये नाशिक सलग तिसऱ्या वर्षी राज्यात आघाडीवर राहिलंय. लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने गेल्या वर्षी महाराष्ट्रातील सर्वाधिक सापळे नाशिक विभागात यशस्वी केले असून 49 सापळ्यांमध्ये 219 लाचखोरांना पकडण्यात आले. त्यांच्याकडून 57 लाखांची रोकड जमा करण्यात आली असून त्यांच्या विरोधात पोलीस कारवाई सुरू आहे. विशेष म्हणजे नाशिकच्या शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लाच स्वीकारण्याच्या प्रकरणात मुंबई, ठाणे, पुणे यासारख्या महानगरांनाही मागे टाकलंय. त्यामुळे भ्रष्टाचारात आघाडी घेतलेल्या नाशिकची मान शर्मेने खाली गेली असं म्हटलं जातंय. वेळ झाली बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोदावरी पात्रातून अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर अंबड महसूल विभागाच्या पथकाने कारवाई करत वाळू क्रेन आणि एक ट्रॅक्टर जप्त केलाय. जालन्याच्या अंबड तालुक्यातील गोंदी हद्दीत सिद्धेश्वर टी पॉइंट आणि गौरी गांधारी या दोन्ही ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी बोटीतून गोदावरी नदीपात्रात जाऊन महसूल पथकाने ही कारवाई केली आहे. महसूल पथकाच्या या धडाकेबाज कामगिरीमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणलेत. आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी अक्कलकोट येथे स्वामी महाराजांचे दर्शन घेऊन गाणगापूरकडे निघालेल्या भाविकांच्या गाडीला भीषण अपघात झालाय. या अपघातात 4 भाविकांचा मृत्यू झाला असून 7 ते 8 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. स्कॉर्पिओ गाडीने ट्रकला धडक दिल्याने हा अपघात झाला असल्याचं सांगण्यात येत असून गंभीर जखमींना अक्कलकोट येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सध्या रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांनी उन्हाळी बाजरी पेरण्यास सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. उन्हाळी बाजरी जानेवारी महिन्यात पेरणी केली तर तिचं उत्पन्न चांगलं येतं. शिवाय कमी कालावधीत म्हणजेच 75 ते 80 दिवसात येणारं हे पीक असून खर्च सुद्धा कमी लागत असल्याचं जाणकार शेतकऱ्यांनी म्हटलंय. त्यामुळे सध्या चोपडा तालुक्यात जिकडे तिकडे उन्हाळी बाजरी पेरण्याचं काम जोरदार दिसत आहे. वेळ झाली या बातमीसह बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.